गौरी आगमनाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत विविध प्रकारचे साहित्य खरेदीसाठी महिलांची गर्दी दिसून आली.
गणरायापाठोपाठ मंगळवारी गौराईंचं आगमन होत असल्यानं फुलांच्या दरात मोठी वाढ दिसून येत आहे. गौराईंच्या स्वागतासाठी बाजारपेठेत विविध साहित्य खरेदीसाठी महिलांची लगबग दिसून आली. सोलापूरच्या बाजारपेठेत विदर्भ, पेन, अमरावती आणि अकोल्याच्या आकर्षक मुखवट्यांना अधिक पसंती दिली जात आहे. मधला मारुती टिळक चौक परिसरात विविध दुकानं थाटण्यात आली असून यानिमित्त बाजारपेठ बहरली आहे. दरम्यान यंदा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाल्यानं साहित्य विक्रीत मागील वर्षाच्या तुलनेत वाढ झाल्याचं जे जे हँडीक्राफ्टचे गिरिराज बांगडिया यांनी सांगितलं.
दरवर्षीच्या तुलनेने यंदाही मुखवट्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. दरवर्षीपेक्षा यावेळेस कस्टमर लवकर चालू झालेला आहे. ज्या यावेळेस मुखवट्यामध्ये फायबरचे बॉड्या, फायबरचे मुखवटे, half body, full body, Amravati pattern, Akola pattern असे भरपूर असंख्य व्हरायटीमध्ये मुखवटे आलेले आहेत. बॉड्यासुद्धा आलेल्या आहेत आणि त्यामुळं भरपूर मागणी चांगली आलेली आहे यावेळेस. यावेळेस नागपंचमीपासूनच कस्टमरची बुकिंग झालेली आहे. योग्य चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि आपल्या सरकारकडनं आता जे तीन तीन हजार रुपये बहिणीला मद हे आलेले आहेत योजनेमध्ये, त्याचा फायदा व्यापाऱ्यांना भरपूर भेटलेला आहे. कारण का प्रत्येक बहीण सध्याला बाजारात तो पैसा आणून खर्च करण्याच्या उद्दिष्टानं आलेली आहे आणि भरपूर खरेदी होत आहे.
दरम्यान गौराईसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या मिठाईसाठी मिठाईंच्या दुकानात देखील हलवाई गल्लीत मोठी गर्दी दिसून आली. यानिमित्त बाजारात चांगलीच उलाढाल दिसून आली.